shivasena नेत्याने दाखवले मुख्यमंत्र्यांचे ते ट्वीट. पक्षप्रमुख पदच मान्य नव्हतं तर मग त्यांच्या हातून एबी फॉर्म का घेतला, विचारला सवाल.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या आमदार अपात्रतेबद्दलच्या निकालाचे राजकीय पडसाद उमटू लागले आहे. सर्वच विरोधी पक्षातील नेत्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाने घराणेशाही मोडीत निघाली, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. या टीकेला ठाकरे गटाचे नेते आणि विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदे यांचं जुनं ट्वीट त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केलं आहे. या ट्वीटमध्ये एकनाथ शिंदे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे यांचे आभार मानले होते. अंबादास दानवे यांनी ट्वीटमध्ये म्हटलं की मुख्यमंत्री शिंदे यांना 2019 साली विधानसभेचा एबी फॉर्म घेताना घटना दुरुस्ती, घराणेशाही, एकाधिकारशाही वगैरे वगैरे दिसली नव्हती. हुडी घालून आलेला माणूस रात्रीतून कान गोष्टी करून गेला आणि तुम्हाला अचानक साक्षात्कार झाला होता का, असा सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. शिवबाची आणाय गद्दारीला माफी नाही, असा हॅशटॅग देखील अंबादास दानवे यांनी शेअर केला आहे. जर पक्षप्रमुख पदच मान्य नव्हतं तर मग त्यांच्या हातून एबी फॉर्म का घेतला, असा सवाल ठाकरे गटाने उपस्थित केला आहे. तर आता हे ट्वीट डिलीट करून नका, असा टोलाही एकनाथ शिंदे यांना लगावला आहे. shivasena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आज विधानसभा निवडणूक 2019 करिता कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून एबी फॉर्म देऊन पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास दर्शवला आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांचे मनस्वी आभार, असं ट्वीट एकनाथ शिंदे यांनी 30 सप्टेंबर 2019 साली केलं होतं. हेच ट्वीट दानवे यांनी पुन्हा समोर आणले आहे. त्यामुळे राजकारणात डबल ढोलकी कशी वाजते हे देखील समोर आले आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.